काही नाही केलं तरी चालेल, पण करायचं भगवंताचं नाव भगवंताच्या करताच घ्या, बाकी काही नका करून सांगतो, तरच कल्याण आहे. बरोबर. याहून अनुसंधान काय म्हणून आणि हे सगळ्यांनी खरं करा, आई मनापासून सांगतो, बरोबर. त्यासाठी सांगतो असं नाही, खरं अगदी कळकळीन करावं, बाई तुकडं करावं. जसं भूक नाही लागली की डॉक्टर जातो ना, काय करावं चैन पडत नाही, अन्न जात नाही, सगळं कसं अगदी पकवानाची जेवणाचं अन्न जात नाही, मला काहीतरी द्या. ज्या तळमळीन तो तिकडे जातो ना, त्या तळमळीन भगवंता तुझं मला प्रेम काय येत नाही म्हणून सांग मला. मला यावं असं वाटतं. ऐकतो गोष्टी किती कृष्णाच्या गोपीच्या ह्याच्या गोष्टी आपण ऐकतोय, रामाच्या भक्ताच्या ह्या गोष्टी ऐकल्यानंतर ते प्रेम आम्हाला काय येऊ नये मला सांगा. ती माणसं आम्हीच माणसं ना, माणसात तिथे काही करा नाही, पण ते मला प्रेम काय येऊ नये म्हणून तो नाही ना नको यावंसं वाटतं ना, मग यावंसं वाटतं तर मग उत्पन्न करा. जर नाही त्याचा दोष होणारच नाही, बरं का, नाही दोष नाही, पण यावं असं न वाटणं हा दोष आहे मला.